नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा हा व्हिडिओ जो मी बनवत आहे तो म्हणजे सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणीसाठीचा, कारण आता राज्यामध्ये सोयाबीन पीक चांगलं त्या ठिकाणी वाढलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीनचं पीक आता फुला अवस्थेत आलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला 10 ते 20% फुलधारणा देखील झालेली आहे. तर आता प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यांच्या समोर तो येतो दुसऱ्या फवारणीचा, की दुसरी फवारणी नेमकी कोणती घेतली पाहिजे, किती प्रमाणात घेतली पाहिजे, कोणते घटक त्याच्यामध्ये वापरले गेले पाहिजे, कारण दुसऱ्या फवारणीवरच अवलंबून असतंय आपले त्या ठिकाणी फुलांची संख्या, फुलधारणा किती प्रमाणात होईल ते आपल्या दुसऱ्या फवारणीवर त्या ठिकाणी अवलंबून असते. त्यामध्ये जर आपण चांगले घटक त्या ठिकाणी वापरले, चांगले टॉनिक वगैरे चांगलं वापरलं त्याच्यामध्ये, तर फुलधारणेमध्ये आपल्या त्या ठिकाणी मोठी वाढ त्या ठिकाणी होती आणि फुलधारणेमध्ये वाढ झाली तर नक्कीच आपलं उत्पन्न देखील त्या ठिकाणी वाढतं. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त राहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व त्या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी दुसऱ्या फवारणीची माहिती अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या Digital Agro Academy या चॅनलला नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर सोयाबीन पिकाचा आता अनेक शेतकऱ्यांचं फुला अवस्थेत आलेलं आहे. पहिली फवारणी आपण जे आहे 25-26 दिवसावरती पहिली फवारणी घेत असतो, त्याचा देखील मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता. आता हा दुसऱ्या फवारणीचा एक सविस्तर व्हिडिओ टाकतोय, कारण ही फवारणी अत्यंत महत्त्वाची असते. तर या फवारणीमध्ये वापरत असताना तुम्हाला मुख्यतः 3 घटक वापरायचे आहेत. त्याच्यामध्ये तुमचं पहिल्या नंबरला येते ते म्हणजे टॉनिक, त्याच्यानंतर टॉनिक सोबतच विद्राव्य खत, आणि दुसऱ्या नंबरला येते त्या ठिकाणी इन्सेक्टिसाइड जे की असतं कीटकनाशक, आणि तिसऱ्या नंबरला तुमचं जे येईल त्याच्यामध्ये तुम्ही ही ॲडिशनल आहे, वापरायचं असेल तर वापरू शकता. तुमच्याकडील वातावरणावर ते अवलंबून असते, तुम्हाला ते घ्यायचं का नाही घ्यायचं, ते म्हणजे बुरशीनाशक फंगिसाइड. तर आता आपण हे बघितले, हे 3-4 घटक त्या ठिकाणी आहेत. आता नेमकं त्या ठिकाणी हे घटक कुठले घेतले गेले पाहिजे, कुठलं त्या ठिकाणी टॉनिक वापरलं गेलं पाहिजे, कुठलं कीटकनाशक वापरलं गेलं पाहिजे, कुठलं फंगिसाईड म्हणजेच की कुठलं बुरशीनाशक वापरलं गेलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या फवारणीसाठी काही मी तुम्हाला त्या ठिकाणी कॉम्बिनेशन सांगतोय, ते तुम्ही वाटलं तर नोट डाऊन करून घ्या आणि त्याचं प्रमाण वगैरे लिहून घ्या, जेणेकरून तुम्ही जे आहे तो अचूकपणे तुमच्या शेतात फवारणी घेऊ शकता. कारण कमी अधिक प्रमाण झालं किंवा थोडे पण औषध इकडे तिकडे झाले तर त्याचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये दुसऱ्या फवारणीसाठी तुम्हाला जे घ्यायचं आहे, ज्या शेतकऱ्यांची फुला अवस्थेत आलेलं आहे सोयाबीन, त्यांच्यासाठी टॉनिक तुम्हाला जे घ्यायचं आहे, टॉनिक तुम्ही घेऊ शकता. त्या ठिकाणी टाटा बहार हे टॉनिक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. टाटा बहार नाही तर मग ॲम्बिशन, या दोनपैकी कुठलं पण एखादं टॉनिक तुम्ही वापरा. या टॉनिकमुळे जे आहे तुम्हाला चांगला त्या ठिकाणी रिझल्ट दिसून येईल. तुमच्या फुलांची संख्या त्या ठिकाणी वाढलेली असेल, चांगली चांगली फुलधारणा त्या ठिकाणी होईल, फुलगळ कमी होईल, फुलगळ त्या ठिकाणी होणार नाही आणि सर्व फुलांचं रूपांतर हे शेंगांमध्ये होईल. टाटा बहार नाही तर मग ॲम्बिशन, या दोनपैकी कुठलं पण एक घ्या. त्याच्यासोबत तुम्हाला जे आहे ते 12-61-0 हे वापरायचं असेल तर 12-61-0 हे त्या ठिकाणी असणारं जे NPK घटक असणार आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी विद्राव्य खत घ्यायचं आहे टाटा बहार किंवा ॲम्बिशन सोबत.
त्याच्यानंतर इन्सेक्टिसाइड घेत असताना कुठलं घ्यायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये जे घेतलेलं असेल कीटकनाशक ते तुम्हाला दुसऱ्या फवारणीमध्ये रिपीट करायचं नाही आहे, म्हणजेच की वेगळं एखादं कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर त्यामध्ये वेगळं कीटकनाशक घेत असताना तुम्ही जे आहे जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये अलिका वापरलेलं असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही इमॅमॅक्टिन बेन्झोएट वापरा. जर कमी त्या ठिकाणी इन्सेक्टचा वगैरे त्या ठिकाणी प्रभाव असेल तर त्या ठिकाणी इमॅमॅक्टिन वापरू शकता किंवा मग त्याच्यानंतर कोराजिनसुद्धा तुम्ही वापरू शकता. इतर कुठले पण कीटकनाशक जे आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. कमी प्रमाणात त्या ठिकाणी कीड वगैरे अळ्या वगैरे असतील तर जास्त तुम्हाला महागाचं किंवा जास्त पॉवरफुल वापरण्याची गरज नाही आहे. हलक्या अशा प्रकारचं इमॅमॅक्टिन देखील तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. हा झाला दुसरा घटक. आता तिसरा घटक म्हणजे की तुमचा फंगीसाईड म्हणजेच की बुरशीनाशक. आता जर तुमच्या भागामध्ये आता इकडं बघू शकता पूर्ण ढगाळ वातावरण आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चाललेला आहे मागचे 5 ते 6 दिवस झाले. तर असं समजा जर वातावरण असेल की इथं जसं वातावरण आहे की एकदम ढगाळ वातावरण आणि रिमझिम पाऊस चाललेला आहे तर तुम्हाला बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. आणि जर वातावरण क्लिअर असेल, त्या ठिकाणी उन्हाचा प्रभाव वगैरे असेल तर बुरशीनाशक घेण्याची गरज नाही, रिकामा खर्च तुम्ही त्या ठिकाणी वाढवू नका. जर वातावरण असं असणार तर त्या ठिकाणी एक बुरशीनाशक वापरा, कुठलं पण वापरा, साप वापरा नाही तर रोको वापरा. पहिल्या फवारणीमध्ये साप वापरले असेल दुसऱ्या फवारणीमध्ये रोको वापरा, पहिल्या फवारणीमध्ये रोको वापरलेलं असेल दुसऱ्या फवारणीमध्ये साप वापरा, रिपीट करू नका. तर अशा प्रकारे जे आहे या घटकांची तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे संपूर्ण मी घटक तुम्हाला त्या ठिकाणी सांगितले याची चांगल्या प्रकारे जर तुम्ही फवारणी त्या ठिकाणी घेतली तर नक्कीच तुमचं सोयाबीनचं पीक जे आहे ते त्या ठिकाणी चांगल्या अशा प्रकारे बहरून येईल. फुलधारणेमध्ये मोठी वाढ त्या ठिकाणी तुमच्या सोयाबीन पिकाला होईल, जास्तीत जास्त फुलधारणा होईल आणि सर्व फुलांचं रूपांतर हे शेंगांमध्ये होण्यास मदत होईल. त्यामुळे जे आहे तुम्ही हे घटक जे आहे ते व्यवस्थित वापरा आणि फवारणी करत असताना कधी पण फवारणी जे आहे सकाळी जे आहे 11च्या अगोदर किंवा 12च्या अगोदर करा, नाही तर मग सायंकाळी 4 वाजल्याच्या नंतर करा. हे या ठिकाणी लक्षात ठेवा. म्हणजे जास्त उन्हात तुम्हाला फवारणी करायची नाही आहे आणि पावसाचा देखील अंदाज घेऊन त्या ठिकाणी वापरा. तुमची फवारणी झाल्यावर त्याच्यावरती पाऊस नाही आला पाहिजे हा अंदाज घेऊन तुम्हाला ही फवारणी करायची. शेतकरी मित्रांनो, रिझल्ट तुम्हाला नक्कीच चांगले त्या ठिकाणी भेटेल. आणखी तुम्ही कोणते कोणते प्रॉब्लेम फेस करता आहे तुमच्या पिकाविषयीचे, सोयाबीन असो कपाशी असो, कपाशीचा देखील मी एक व्हिडिओ टाकणार आहे याच्या समोरचा, त्यामुळे चॅनलला तुम्ही जुळलेले राहा. आणखी तुम्हाला कुठल्या पिकाबद्दल काही प्रॉब्लेम येत असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून मी त्याच्यावरती आणखी व्हिडिओ बनवू शकेल. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रॉब्लेम सांगा, तुम्हाला काय माहिती हवी आहे, मी नक्कीच एक प्रत्येक कमेंट्सचा त्या ठिकाणी रिप्लाय देईल आणि सर्व शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी पुरेपूर असं मार्गदर्शन सर्व शेतकऱ्यांना करेल. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्यासारखाच त्यांचासुद्धा फायदा होईल, त्यांच्या उत्पन्नामध्ये देखील चांगली वाढ त्या ठिकाणी होईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला जुळलेले राहा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन जे शेतीविषयक माहितीचे व्हिडिओज राहतील ते सर्वात आधी बघायला मिळतील. चला आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत, एका नवीन पिकाच्या माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.